नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आजची आनंदाची बातमी म्हणजे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जे विद्यार्थी पोलीस भरती देतात आणि ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. तर इथे महाराष्ट्र सरकारने परिपत्रक जाहीर केलेलं आहे, ते आपण सविस्तर इथे बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. इथे दिलेलं आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेला मान्यता देण्याबाबत. म्हणजे भरती 100% यावर्षीची फिक्स झालेली आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असा आहे की आपली वयोमर्यादा संपलेली आहे, तर मग आता प्रॅक्टिस कशी करायची, अभ्यास कसा करायचा, तर त्याविषयीची इथे माहिती दिल्या जाणार आहे. तर इथे दिलेलं आहे, महाराष्ट्र शासन गृह विभाग शासन शुद्धपत्र क्रमांक पोलीस आणि ती माहिती दिलेली आहे आणि दिनांक दिलेला आहे 10 सप्टेंबर 2025चं हे परिपत्रक आहे. तर या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे शासन शुद्धपत्रक, यामध्ये आहे महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह संवर्गातील दिनांक 9/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक 1/1/2025 ते दिनांक 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी एकूण 15,631 पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 4 पुढे आपण बघणार आहोत. सन 2022 व सन 2023मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुती भरती प्रक्रियेला आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे ज्यांची 2022 ते 2024मध्ये एज लिमिट संपलेली आहे त्यांना एक चान्स 2025च्या भरतीचा मिळणार आहे. याऐवजी सन 2022, 2023, 2024 आणि 2025मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे इथे आपल्याला 2022, 2023, 2024 आणि 2025 इथपर्यंत टायमिंग दिलेला आहे. तर आता जेव्हा फॉर्म निघतील तेव्हा एक्झॅक्ट आपल्याला माहीत पडेल की कोणत्या विद्यार्थ्यांना एक चान्स मिळणार आहे. तरीसुद्धा आपण 1989वाल्यांपासून गृहीत धरू शकतो, ज्यांची एज लिमिट 1989 आहे.
ते विद्यार्थी यावर्षीची एक भरती देऊ शकतात. तरी तुम्ही धीर सोडू नका आणि अभ्यास प्रॅक्टिस चांगली करा. जेव्हा फॉर्म निघतील तेव्हा फॉर्म भरल्या जातील आणि एक्झाम आणि फिजिकलसुद्धा होईल, परंतु ते लवकरात लवकर होईल त्यासाठी ते आपल्याला आधीच तयारी करणं गरजेचं आहे. म्हणून पेपरच्या तयारीसाठी आपल्या चॅनलवर GK GS आणि करंट अफेअर्सचे बरेचसे व्हिडिओ आहे. पोलीस भरतीच्या पेपरसाठी तुम्हाला त्या व्हिडिओची बरीच मदत होईल. तुम्ही नसेल बघितले तर प्लीज जाऊन चेक करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला आपल्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.